चिपळूणला आपण निघालो तो निघालो आणि त्याच्यावर पाऊस आला इकडे. इकडे पाऊस येतोय,
दोन
हलका हलका इकडे पाऊस येतोय.
ठीक आहे.
नमस्कार गावालांनो, कसे सगळे एकदम मजेत ना? तर जसं तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये सगळं बघितलं, तुम्हाला सांगितलं, आता आपण निघालो आहे मुंबईचा. आता थोडा थांबलो आहे कणकवली मार्केट. आज आहे मंगळवार आणि तारीख आहे एक एप्रिल. तर आपण थांबलो इकडे कणकवली मार्केटमध्ये, थोडी शॉपिंग करत आहे. मम्मी गेली तिकडे शॉपिंग करायला, थोडे ओले काजू आणि सगळं आपलं मालवणचा मेवा तो घेतात आहे. तर हा व्लॉग तुम्हाला जसं काही सांगितलं तुम्हाला कणकवली टू मुंबईमध्ये बघायला भेटेल. तुम्हाला आपण दाखवू कसा रस्ता आहे, कुठून जाणार आपण, किती वाजेपर्यंत पोहोचू, हे सगळं जाणार. आता वाजले वाजले दुपारचे दीड. ठीक आहे, चला मग तुम्हाला पुढे बघायला भेटेल. हा आपला मार्केट, कणकवली मार्केट. आता इकडून आपण निघतोय, डायरेक्ट जाऊया मुंबई.
Continue on National Highway sixty-six for seventy kilometers.
हे बघ, इथना रस्ता आमच्या गावाला.
चला तळंदळे बाय.
इथून रस्ता.
सर निघूया आता घरी. जैतापूर क्रॉस केले आपण, वाजले पावणे तीन. हा समोरचा नजारा.
And I like when you say I'm the one you're so easy to love. Hmm, you're easy to love. Yeah, you're so easy to love.
दुपारचे वाजले दुपारचे वाजले सव्वा तीन तीन आपण नाश्ता करायला बसलो इकडे मध्ये जय राजापूरच्या इकडे. नाश्त्यामध्ये आपण खातोय, नाश्त्यामध्ये आपण खातोय मिसळपाव. सगळ्यांनी मिसळपावच घेतला आहे तिकडे. सगळ्या बसल्या नाश्ता करायला, सगळ्यांनी मिसळपावच घेतलाय. चला खाऊया आणि पुढे निघूया. चला आपला नाश्ता करून झालाय, निघूया आता. राजापूर क्रॉस करूया इकडून. कोणत्या रस्त्याने जातो आपण काय माहिती. मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरून राईट मारला आता. संगमेश्वर, अच्छा संगमेश्वर देवरुख,
अच्छा, तू तिकडे बाहेर पडणार.
हां कोल्हापूर, हा कोल्हापूर असं जातोय वन ट्वेंटी किलोमीटर, म्हणजे हे नाही भेटणार, हातखंबा नाही भेटणार I guess.
तुला हातखंबा वगैरे नाही भेटणार.
ठीक आहे चला बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे कुठे आपला हा रस्ता कुठे निघतो तो.
जाऊ दे आता, आंबे घेतलेले आहेत, पण हातखंब्याला काय घे.
विलवडे क्रॉस केला आपण चार वाजता, वाजलेले चार. विलवडे स्टेशन क्रॉस केलेलं आहे आणि या रस्त्याने चाललो आहे पुढे कोल्हापूर मार्गे.
क्रॉस केला आपण लांजा. जिकडून आपण राईट मारलो होतो तिकडचे रस्ते चांगले सुंदर आहे, कुठे खड्डा बिड्डा असं काय नाही, सुरळीत आहे, मस्त आहे रस्ता. लांजा आपण क्रॉस केलाय. चला पुढे आता हा रस्ता येणार होता तो कट करून आपण आलो या रस्त्यावर आलो आहे, कोल्हापूर मार्ग. चला पुढे. हा संगमेश्वरचा रस्ता आहे वाटतंय, माहिती नाही, चल दाखवतो तुम्हाला पुढे. पुढे रस्ता खबर संगमेश्वरचाच रस्ता हा, जी पाठी दाखवला होता रस्ता, हा संगमेश्वरचा रस्ता. इकडे कामं खूप होतात आहे. हे रस्ता असा आहे, ज्या रस्त्याने आपण राईट मारून आलो तो रस्ता असा आहे. इकडे संपूर्ण रस्त्याची हाई बहीण आहे, रस्ता आहे का नाही ते पण माहिती नाही. संगमेश्वरच्या पुढे म्हणजे संगमेश्वर क्रॉस करून पुढे जातोय आपण मुंबई साईड. हे रस्ते असे आहेत, डायव्हर्शन डायव्हर्शन डायव्हर्शन, लयच खराब आहे, रस्ताच गायब झाला आहे. हा संगमेश्वरच्या पुढचा रस्ता आहे, जो की रस्ताच नाही आहे, एकदम खराब. तो रस्ता क्रॉस करून आपण संगमेश्वर मालेश्वर देवरुख, आपला तो संगमेश्वर देवरुख रस्ता होता, आता तिकडून आपण लेफ्ट मारलाय आणि या रस्त्यावर आलो आता. तो रस्ता म्हणजे एकदमच बेकार. आता बघूया हा पुढे कसा येतोय, लेफ्ट मारून घेतलाय वरती.
पेट्रोल पंपला आग लागली. पुढून लेफ्ट आहे देवरुखला, आपण देवरुखला पुढून एक लेफ्ट येतो आता. साखरपन्ना रोड देवरुख, हा देवरुख आहे.
साखरपा.
लेफ्ट मारला तर संगमेश्वर रस्ता.
आपण आलो ना त्यातून फिरून आलो. हा संगमेश्वरचा एस टी स्टँड.
पूर्ण संगमेश्वरचा एस टी स्टँडवर राईट मारलेला आहे
हा पुढे एस टी स्टँड गेला इकडे.
आणि परत त्याच रस्त्यावर खाडबुड खाडबुड करत आलो आहे.
अजून हात पाठीमागे गेला एस टी स्टँड संगमेश्वर. म्हणजे अजून हात कमवत आमचे. हा मग
चला, वाजल्या संध्याकाळचे सात, पोचलोय चिपळूणला. सावर्डे, चिपळूण क्रॉस करून सावर्डेला आलोय, म्हणजे चिपळूणमध्येच आपण सावर्डे गावात. हे गुहागर आलं की गुहागरचा रस्ता आहे. गुहागर लेफ्ट साईडला होता. आता कुठे आलोय? हा, चिपळूणला आलो.
चिपळूण.
चिपळूणला
Meters, at the roundabout, take the second exit and stay on National Highway sixty-six.
खालतून लेफ्ट घ्यायला सांगतोय. आपण थांबणार आहे हिच्या निलिशाच्या बहिणी बहिणीकडे ना, बहिणीकडे चायसाठी थोडं चाय पिणार आणि तिकडून पुढे जाणार आपण, निघणार मुंबईसाठी.
हा
वाजले आता सहा बावीस. चला, कुठे थांबायचं आता?
कुठे आहे ग?
लेफ्ट मारू.
सरळ सरळ.
तिला स्वतःला माहिती नाही, ती सरळ सरळ बोलते. चला, काय आपण रोड राईट मारलाय आपण. काय गावाचं नाव काय होतं? चिपळूणच लिहिलंय.
गावाचं नाव आहे चिपळूण आडरे. आडरे.
शेख बहादूर नाकाच्या इकडे आलोय आपण. इकडून आता राईटचा सिग्नल दिलेला आपल्याला.
आता साडूकडे, साडू भाऊंकडे चाललोय असं म्हणा.
हां, जे पण आहे बोललेलं ऐकलं असणार सगळ्यांनी. हां, ये तू गाडीवरतीच ये. चला चला, पोचलो इकडे आपण. या बिल्डिंग आहे समोरच, त्या बिल्डिंगमध्येच राहतात. चाय नाश्ता करूया, निघूया. चला, आपला चाय नाश्ता झालेला आहे निलिशाच्या बहिणीच्या घरी. आता आपण निघतो. वाजले साडेसात, म्हणजे सात वीस झालेले आहे. निघूया इकडून आणि आता जाऊया घरी.
आता परशुराम घाट चढणार.
चिपळूणला आपण निघालो तर निघालो आणि त्याच्यावर पाऊस आला इकडे.
किती वाजतील ग?
इकडे पाऊस येतोय.
दोन.
बरोबर ठीक आहे, घेऊन या तू न्यायला.
हलका हलका इकडे पाऊस येतोय. चला
The next left onto National Highway one sixty-six B.
Mumbai circus दिसलाच नाही काय. पाऊस आला इकडे एकदम मजबूत मध्ये. पाऊस चिपळूण पडतोय आणि वातावरण थंड. खेड पोचलो आहे. वाजले आहे सव्वा आठ संध्याकाळचे आणि भरणा नाका आता पोचू आपण.
जगबुडी नदी आली.
जगबुडी नदी क्रॉस करूया आता. समोरचीच
जगबुडी जगबुडी.
समोर जगबुडी नदीचा ब्रिज आहे, तो आपण क्रॉस करतोय.
हॅलो और मरवा पप्पाने मोकलावची घरी.
हा समोरचा हा समोरचा लेफ्ट आहे,
बरोबर का?
समोरच भरणा नाका.
ब्रिज झाला आता चालू, हो झालं.
म्हणजे तू पकड गया का आता म्हणजे ते बोलती गाडी चालवून बोलणार ते गाडी पकडणार ते.
चला मग निघूया पुढे.
टनल चालू झालेला आहे. काय
या लाईट चालू झाली बाबा इकडे.
शाळेत जाताना लाईट चालू आहेत, येताना लाईट.
नाही बरोबर नाही. हा जा आपला कणकवली त्या साईडला जाताना लाईट्स नव्हते, पण मुंबईला जाताना लाईट्स आहेत.
आता लाईट्स आहेत. मुंबईला जाताना लाईट्स आहेत.
पण त्या टनलला लाईट्स नाही आहे, या टनलला लाईट्स आहेत.
इकडचं काम पूर्ण झालं. पूर्ण नाही झालं अजून, अर्ध झालंय.
हा ऑलमोस्ट पूर्ण झालं आहे. हा ऑलमोस्ट झालेलं आहे.
दोन्ही बाजूला टनल आहेत ना? हा, दोन्ही बाजूला.
दोन्ही टनल चालू झाले आणि समोरचं पाणी इकडे मध्ये मध्ये पडतं तरी बाईकवाल्यांनी स्लोच चालवायचा, कारण की बाईक स्लिप पण होऊ शकतो. मध्ये मध्ये पाणी पडतंय, पण लाईट्स आहेत इकडे जाताना. अरे बापरे, हा संपला वाटतं. नाही, अर्धे लाईट्स आहे ना, अर्धे लाईट्स नाही आहेत. ते बघा
पुढे लाईट्स बंद आहे.
पुढे लाईट्स बंद आहेत, अर्धे लाईट्स अर्धे काम झालेलं आहे. त्या साईडला त्या साईडला तर संपूर्ण लाईट्स नाही आहे, पण या साईडला अर्धे आहेत.
मध्ये मध्ये पाणी आहे. तिकडे आपलं चाळीस मिनिटं ते पन्नास मिनिटं जायचे, एक मुश्किलने दोन मिनिटं, पण दोन मिनिटामध्ये आपण क्रॉस केलेलं आहे, बरोबर?
नाही, पाच मिनिटं झाली.
हा,
दोन मिनिटं बराबर, अडीच मिनिटं.
अडीच
अडीच मिनिटं ना?
अडीच मिनिटामध्ये आपण क्रॉस केलेला आहे. आता धुवा आलेला आहे इकडे. तर अशा प्रकारे आपण टनल क्रॉस केला आहे काशेडी गेटचा, काशेडी घाट ना, कशेडी घाटचा.
कशेडी घाटात. हा.
बरोबर. रात्रीचे वाजले नऊ आणि आपण पोचलोय आता महाड. महाड सिटी क्रॉस केली आहे. शांतता, गाड्या कमी महाडमध्ये. पाली मार्ग आलो आहे आपण. पाली पालीचा रस्ता घेतला राईट, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरून सरळ जातो होता. पाली साईडनी जाणार आपला हा रस्ता निघणार, ज्या रोडने आपण आलो होतो त्याच रोडने. आणि वाजले रात्री साडे दहा. चला, कोलाड रोडवर आलोय आपण. कोलाड क्रॉस करतोय आता. वाजले सव्वा दहा आणि रस्ते एवढे खराब. चला तर नमस्कार गाववाल्यांनो, सगळे ब्लॉग तर तुम्ही बघितले आपल्या कोकण सिरीजचे. जेवढे ब्लॉग तुम्हाला मी दाखवलेले आहेत, म्हणजे आपलं मुंबई टू खेड, खेड कणकवली, तारकर्ली, सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटलेच आहेत. ॲक्च्युली कसं अर्धवट यामुळे झालं कारण की याच्या पुढे आम्ही थकलो, खूप थकलो होतो. ड्रायव्हिंग करून मी सिंगल एकटाच ड्राईव्ह करत होतो आणि त्यानंतर शूट करायला पण भेटलं नाही. नंतर लेट आम्ही रात्री साडेबारा बारा वाजता पोचलो घरी, तर पुढचं शूट करायला भेटलं नाही. पण आता नवीन एक ब्लॉग आपण नव लवकरात लवकर आपण घेऊन येऊ, प्रयत्न तर करूच आपण. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरता तुम्ही, व्ह्यू म्हणजे तुम्ही बघता सगळे ब्लॉग बघता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब पण करा. मग भेटूया आपण एक नवीन ब्लॉग सोबत एक नवीन जागेवर. तोपर्यंत टाटा बाय बाय, सिया.